तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केला होत मागणी केली आणि ऑर्डर काय झाली सांगा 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 आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी पोलीस प्रशासनाच्या वतीनं दाखल करण्यात आली तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती त्यांनी केलेली के मागणी मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी मध्ये पाठवण्याचा आदेश केला आहे किती दिवसाची असते या चौदा दिवसानंतर पुन्हा ती चौदा दिवस वाढली जाते पण जी काय रिमांड कॉपी तुम्ही बघितली असेल तर त्या रिमांड कॉपी मध्ये काही दुसरा आर्ग्युमेंट संदर्भातलं काही होतं का की कुठले पुरावे गोळा करायचे आहेत अथवा झाले आमचा यातला सगळा तपास असं हो काही होतं नाही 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 तसं काही वेगळं काही त्यामध्ये दिसून आलं नाही जे काय आहे त्यांचा जे रेग्युलर तपास होता त्या तपासाच्या अनुषंगाने त्यांनी मागच्या चार दिवसामध्ये जो काही पीसीआर वाढविलेला होता त्या अनुषंगाने त्यांनी जो काही तपास केला घर जाऊन ते तपास केला वगैरे हे मुद्दे त्यांचे लिहिलेले होते आणि सर्व मुद्दे मान्यवर न्यायालयानं पाहिल्यानंतर मान्यवर न्यायालयानं त्यांना पाठवण्याचा आदेश काय प्रक्रिया असणार नाही आता आरोपी जामीन मागणीसाठी त्याचा अर्ज मान्यवर न्यायालयात दाखल करण्यासाठी पात्र झालेला आहे परंतु आम्ही आज तशी कुठलीही प्रक्रिया आमच्याकडून आरोपी विष्णू चाटेच्या हातीत केलेली नाही आता जे काय आहे ते आम्ही सर्वजण ज्या आमची लिगल टीम आहे आम्ही सगळेजण बसून आमचे सिनियर सहकारी ॲडव्होकेट राहुल मुंडे साहेब आणि सगळे सर... आम्ही सगळेजण बसून तो अर्ज तयार करून आम्ही माननीय न्यायालय दाखल करणार आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका